साहित्य परिषद बहुउद्देशीय संस्था शिरढोण आयोजित अकरावे संवाद ग्रामीण साहित्य संमेलन साने गुरुजी साहित्य नगरी शिरढोण, तालुका शिरोळ येथे रविवार दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते पाच या वेळेत श्रीराम कुंज फार्म हाऊस येथे आयोजित करण्यात आले आहे, अशी माहिती डॉक्टर कुमार पाटील यांनी दिली आहे. संवाद ग्रामीण साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक सुभाष कवडे हे भूषवणार आहेत. या कार्यक्रमाचे उद्घाटक डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर, तर स्वागताध्यक्ष म्हणून शिरढोणच्या सरपंच शर्मिला टाकवडे, दीपप्रज्वलन माधवराव घाडगे, ग्रंथदिंडीचे उद्घाटक गणपतराव पाटील दादा, ग्रंथ प्रदर्शन उद्घाटक आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. यावेळी पुरस्कार वितरण व अध्यक्षीय बीज भाषण, पुरस्कारप्राप्त मान्यवर, शिरढोण भूषण पुरस्कार सेवानिवृत्त सैनिक प्रमोद महादेव चौगुले, कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक पुरस्कार आप्पासाहेब कोळी, सेवानिवृत्त पोलीस निरीक्षक, समाजसेवक पुरस्कार प्रेमनाथ पवार इंचलकरंजी यांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. तसेच कवी विजय पवार व मनोहर भोसले यांना स्वर्गीय परिसा शिवाप्पा बालीघाटे स्मृती साहित्य पुरस्कार देऊन गौरव करण्यात येणार आहे. व्याख्याते प्राध्यापक अमर कांबळे इंचलकरंजी, तर कथाकथन विजय जाधव यांचे कवी संमेलन डॉक्टर सौ राजश्री पाटील यांच्या अध्यक्षतेखाली, तर उपसरपंच शिवानंद कोरबू यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये होणार आहे. निमंत्रित कवी म्हणून मनोहर भोसले, शिवाजी गायकवाड, श्रीमती माणिक नागावे आदी उपस्थित राहणार आहेत. आज तक खबरसाठी टाकवडेहून प्रतिनिधी राजेंद्र कांबळे.